श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळीच ना नाश्ता वगैरे लवकर लवकरच आटपून घेतला, कारण आम्हाला जायचं होतं आज बाहेर फिरायला. संडे हे फिक्सच असते, रोज घरीच असतो ना, संडे तरी एक दिवस फिरायचं म्हणतो आम्ही. आमचं पण थोडं मूड फ्रेश होतं आहे. निघालो आम्ही जायला आता बाहेर. आज बाहेर म्हणजेच थोडं आम्ही वास्कोला जाणार होतो, राधाकृष्ण टेम्पलला, म्हणजेच बिर्ला, त्याला शॉर्टकटमध्ये बिर्ला टेंपल म्हणतात. आता येऊन पोचलो एंट्रन्सला, तरी चालत चालत निघालो आता. हे इथं आलात ना, हे पूर्ण मंदिर तुम्हाला व्हाईट व्हाईटच दिसेल, सगळीकडे व्हाईट व्हाईटच दिसेल. आणि पूर्ण आहे ना एक संगमरवरी दगडातूनच बनवलेलं आहे, पांढऱ्या संगमरवरी, पूर्ण सगळं व्हाईटच आहे. खूप छान वाटतं इकडं आल्यावर, मन प्रसन्न वाटतं अगदी. आणि इथं एकदम आध्यात्मिक वातावरण आहे, शांत आणि एकदम समाधान वाटतंय. हे गोव्यातील पर्यटनाचे एक महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखलं जात आहे. आणि इथं लोक स्पेशल फिरायला येतात तेव्हा इथं पण भेट देऊन जातात. इथं खूपच बघण्यासारखं आहे आणि छान आहे एकदम. आणि लाडू पण अशा ठिकाणी गेली की एकदम शांत असते, तिला पण असं आवडते. छान इकडं तिकडं बघत होती ती आणि समाधान होती. नंतर काय इकडं नमस्कार करत होती ती पण. आणि इथं ना आम्हाला एक काकी भेटलेल्या, मला तर एकदम असं काही पहिल्यांदाच घडलेलं माझ्याशी, खूप छान वाटलं. त्या काकी सांगत होत्या, तू डेली व्हिडिओ करतीस ते आम्ही बघत असते. असं काहीतरी ऐकून मला इतकं छान वाटलं, कोणतरी आपलं कौतुक करते असं पहिल्यांदाच घडलं माझ्याशी, खूप छान वाटलं. आणि आता आलो म्हणजे फोटोज वगैरे काढायचं तर चालूच होतं आमचं. आज तसं आम्ही दोघं आलेलो, पण लाडूला घेऊन आलो नव्हतो आम्ही, म्हणूनच आज आलेलो लाडूला घेऊन. म्हणून फोटोज वगैरे भरपूर काढायचे होते आम्हाला. इकडे गणपतीची मूर्ती पण भरपूर मोठी आहे. नंतर इकडे लाडू पण खुश होती, ती बाहेर आला की खुशच असते. आणि इकडे मॅडम काय पाय हलवत फोटोज काढून घेत होत्या. फोटोज काढून घ्यायला दोघं पण एक नंबर आहेत बापलेकी. आम्ही दोघं पण थोडे फोटोज काढून घेतले. नंतर आता लाडूचे पप्पा जाऊया म्हटलं, टाईम झाला आहे आता, टाईमच झालेला तसा. आणि कुठं आलं की यांचं बाहेर बापलेकींची मस्ती काय संपत नाही, चालूच असते. आता जायलो आम्ही निघायला. आणि बाहेर आल्यावर असं काहीसं वातावरण झालेलं, एकदम शांत आणि थंड वातावरण. आता जायला निघालो आम्ही. लाडूला तिथून जावंसं वाटत नव्हतं, तिथं आवडलेलं तिला फार, पण जावं तर लागणार, टाईम झालेला. आजच्यासाठी एवढंच होतं, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.